बेल वाजली मी दरवाजा उघडला दार उघडलं पण समोर कोण मला पत्ताच लागेन हो त्या व्यक्तीचे केस अवाढव्य वाढलेले होते ते चारी बाजूने पुढे आलेले होते दार उघडलं आणि दोन सेकंदाने केसांच्या मागून आवाज आला झिंटू आहे बाहेर गेलाय त्याला निरोप सांगाल आ, सांगीन त्याला सांगा सुला भेट कोण सु कोण ते जिंटूला माहित आहे माझ्याशी सरळ बोला मी कोण आहे तुम्हाला माहित आहे हो तुम्ही जिंटूचे डॅडी मला डॅडी म्हटलेलं आवडत नाही जिंटू बोलला होता त्याने काय सांगितलं तो असं म्हणाला की डॅडी हे नाव खरं म्हणजे एखाद्या रुबाबदार बापाला शोभेल <laughs> पण आमच्या डॅडींचं पोट सुटलंय त्यांना डक्खल पडलंय हे ऐकायला मी घरी राहिलो होतो काज धाडकन दरवाजा लावला मला दारा आपटलेली आवडत नाहीत माझ्या हातून दरवाजा आपटला म्हटल्यानंतर बाईसाहेब बाहेर आल्या कोण आलं होतं सु कोण ते जिंटूला माहीत आहे ना तुम्ही चौकशी नाही केलीत अहो त्याच्या सु नावाच्या पाच मैत्रिणी आहेत त्यातली कुठली माय गॉड ती मुलगी होती पोशाखावरनं समजलं नाही का बायसेली <laughs> समजतं का मी तर धक्का मारून बघतो लाजला तर पुरुष <laughs> <laughs> चिरंजीव किती पुढे गेलेत तुम्हाला समजलं तुम्हाला त्याला काहीही धाक दाखवता येत नाही तो कुठे जातो त्याच्या मैत्रिणी त्याचे मित्र त्याचे विषय हे बघ तुम्हाला बाकीच्या गोष्टी सांगू नकोस आणि तेवढ्याच चिरंजीव धापा टाकत आले डॅडी डॅडी माझ्याकडे कुणी आलं होतं अभय कोणीतरी म्हणजे एखादी मुलगीच ना तस हे मुलींचा चिक्कार कंटाळा आला ना म्हणजे चेंज म्हणून मी मुलांनाही बोलावतो <laughs> अभय डॅडी सांगा ना कोणी आलं होतं का सू कोणती मी चौकशी केली नाही डॅडी यू आर ग्रेट माझ्या सु नावाच्या पाच मैत्रिणी आहेत त्यातली कुठली अभय ह्या मुली कोण कुठून आल्या आणि त्यानं काही मॅनर्स काय झालं अरे केस असे सगळे पुढे आणून माझ्याशी बोलत होती आ सु होय मग खरे तिची ही स्टाईल आहे ही अशी हा ती मुद्दाम सगळे केस पुढे आणते आणि मग समोर जो कोणी उभा असेल तो ते हळूच बाजूला करतो आणि मग तिच्याशी बोलतो मी मनात म्हटलं अरे हे अधिकांनी सांगितलं समोर उभा जो कोणी उभा असेल तो म्हणजे काय मी असतो कोक्या असतो शिंगट्या असतो कोक्या कोण कॉलनीतला किरण ते सगळं दे सु काय म्हणाली आणि तेवढ्यात बेल वाजले चिरंजीव दार उघडण्याकरता धावले मी ओळखलं की हीच बया असणार आणि तसंच झालं दरवाजा उघडला गेला आणि शंटिंगचं इंजन जसं कारण नसताना किंचाळतं तशी नुसती शिट्टी आली हो कानावर जिंटू ए बमलू नकोस थांबली कानीस ए मी काय थांबते तुझ्या डॅडींनी माझी भेंडी करून टाकली अरे दरवाजा उघडायला आले ना नहीं तर अंगात शर्टच नव्हता बरं शर्ट नाही तर नाही रे पण पाहिजे माझी नाडी जमिनीपर्यंत लोळत होती आमचे डॅडी म्हणजे हे खरंच सांगते रे बाबा गॉड से त्यांना नाही रे हे नाव शोभत प्रॉब्लेमच झाले वडिलांना कुठल्या नावाने हाक मार मी सांगते तू त्यांना आजपासून तात्या म्हण <laughs> <laughs> तात्या हा शब्द या पोरीने अशा पद्धतीने उच्चारला की मराठीमध्ये ह्याच्यापेक्षा गच्या संबोधन अवेलेबलच नाही <laughs> मी तडकलो मी लगेच बाहेर यायला लागलो बाईसाहेबांनी मला आत ओढलं हे पहा मुलं जे दिसतं ते बोलतात अगं तात्या काय हे बघा आत्ताही नाडी लोंबती ती आवरा हा सुखसंवाद चालू असताना पुन्हा बेल वाजली दार उघडलं गेलं आणि रस्त्यावरचा मोर्चा घरामध्ये यावा इतका बाहेरच्या खोलीमध्ये दंगा हलकल्लोळ सुरू झाला मग बाईसाहेबांनी आम्हाला सांगितलं चिरंजीवांची सगळी टोळधाड आली आहे कॉलेजमधली आताही मुलं एकमेकांशी कुठल्या भाषेमध्ये बोलतात यांना आईवडिलांबद्दल काय वाटतं प्राध्यापकांबद्दल यांचं काय मत आहे सगळं तुम्हाला समजणार आहे इतके दिवस मला जो मनस्ताप झाला त्याची तुम्हाला आज पहिल्यांदा कल्पना येणार आहे इथेच थांबा तोपर्यंत बाहेर गप्पा सुरू झाल्या काय रे यू आर ग्रेट अरे आत्ता तुम्ही सगळे कसे आयला अरे आज चंपीचा पिरियड बोर झालो म्हणून ह्याच्या घरी गेलो तर बोमला तिच्या याला ह्याचा हनुमंत या घरात बसलाय आज म्हणून तुझ्याकडे आलो हो आमचे चिरंजीव म्हणतात उपयोग काय आमचाही जांबूवन घरात आहे मग काय करायचं नाही जाऊ कुठेतरी अरे कठीण आहे सु इथे मग प्रॉब्लेम काय कुठे जायचं ते सु घरी येऊ का आम्ही अजिबात बात नाही का गटवळे वाढदिवसाला आलात का त्या दिवशी तुम्हाला यायला सवड नव्हती तुम्ही येणार म्हणून मुद्दाम त्या दिवशी नवीन ड्रेस घालून तुमची वाट बघत नाही गॅलरीमध्ये उभी होते नवीन ड्रेसचं कौतुक करू नकोस असं विशेष काय विशेषच आहे चायनीज पद्धतीने शिवलेला जपानी ड्रेस आहे म्हणजे एक्झॅक्टली काय आहे अरे मार्केटमध्ये हल्ली जी शो बटन्स येतात ना त्या सगळ्या शो बटन्स हा स्कोर्ट केलेला आहे पार्टीमध्ये मी असा एक एकेकाचा पचका केला काय केलंस पार्टीमध्ये मी सांगितलं यातली शोभेची बटणं कुठली आणि सोडायची कुठली ओळखा हो <laughs> अरे सून एवढं सांगितल्याबरोबर बरोबर आयला कडक हा आमचा वंशाचा दिवामध्ये फडफडला बर मग बटणं कुणाला कशी सापडतील पंचवीस पंचवीस रुपयाची पैज मारली होती एकालाही बटणं ना सापडली नाहीत पावणे दोनशे रुपये मिळवले बटणं सापडतील कशी त्यालामुळे जीपच होती बर मग आपण आता काय करायचं विल सेलिब्रेट ताबडतोब चिरंजीव बाहेरनं ओरडले पिक्चरला जातोय तिकडेच जेवतोय सुला कापायचे घर शांत झालं <laughs> काय ग आता हा गेला हा आता कधी येणार हे बघा एकदाच सांगते आयुष्यात मला हे असले प्रश्न विचारायचे नाहीत त्याचा भरोसा नाही तो वाटेल तेव्हा येईल मी विचारात पडलो खरं म्हणजे काळजीत पडलो अरे मी अचानक दांडी मारतो काय आणि चिरंजीव माझ्यापासून किती अंतरावरती गेलेत ह्याची ये कल्पना येते काय म्हणजे त्याच्या घरी मित्रमंडळी येतात मुलीही त्याच्यामध्ये असतात याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही दोन पिढ्यांच्यामध्ये एक जनरेशन गॅप असते अपेक्षा फक्त एवढीच हो आहे की अरे ज्या मैत्रीबद्दल अभिमानाने सांगता येईल की येस ही माझी मैत्रीण आहे आणि तिला देखील ह्या मित्राचा गौरव वाटेल असं काहीतरी हवं माणसाला चॉईस हवा मग आपलं काहीच म्हणणं नाही आहे मी मगाशी म्हणलं तसं डौल वाटला पाहिजे की हो यांच्याबरोबर माझी मैत्री आहे यांचा माझा परिचय असं वाटलं पाहिजे आणि आता हा गेला हा आता येणार कधी बाईसाहेब म्हणतात भरोसा नाही आणि मग आपण पुष्कळदा असं म्हणतो की माणसाला चॉईस हवा विचार चांगले हवेत संस्कार हवेत आचार हवेत हे खरंच असा शब्द राहिलेत का फक्त आपण जेव्हा हे शब्द वापरतो तेव्हा निश्चित आपल्या डोळ्यासमोर कोण असतं आपल्या डोळ्यासमोर आपलं बालपण असतं आपली बाल शाळा असते आणि मला पटकन आठवण झाली गोखलेची मी बाईसाहेबांना म्हटलं गोखले खूप दिवसात भेटला नाही नाही का ग आपण जातो का त्यांच्याकडे आणि गोखलेची का आठवण तसं नाही गोखलेची पोरगी सुलभ आहे ना हो मग ती आपल्या अभय बरोबर आहे ना कोणत्या दृष्टिकोनातून तसं नाही ग समज आवडली तर आपली भावी सून म्हणून हा नाही हो पंचवीस दिवसाने मोठी आहे हो तुला नक्की माहित आहे हो त्यांच्या घरी ज्या दिवशी बारसं होतं ना त्या दिवशी मला हॉस्पिटलमध्ये पोहोचवली एक कमाल त्या का पंचवीस दिवस हे पा तुम्हाला कल्पना आहे का मी तेव्हा माहेरी होते रात्री दोन वाजता माझं पोट दुखायला लागलं ते मला माहीत आहे कधी बोलले होते नाही बोलायची गरज नाही सगळ्या बायकांचं पोट दुखायची वेळ रात्री दोन दिवसभर टनाटण टन उड्या मारतील भिशी इकडे जाऊन काहीतरी खाजाडी करून येतील व्हिडिओ कधी असं नाही बा की सकाळची दहाची वेळ पुष्कळ वेळ आहे सगळी माणसं रिकामी आहेत मला पोहोचवता का नाही रात्री दोन बरं मग नाही एवढा ऐकवलं पुढचं कशाला हवंय तसं नाही सांग ना काय झालं काही नाही हो पहिल्या वेळेला त्रास व्हायला लागला हॉस्पिटलमध्ये नेलं डॉक्टरने तपासलं ते म्हणले पळा अवकाश आहे चार दिवसानंतर तसंच काहीतरी वाटायला लागलं बरं का पण पुन्हा डॉक्टर हो नाही हो मी सांगेन तुम्हाला तिसऱ्या वेळेला बाईसाहेब कल्पना आली कशाची ते चिरंजीवांचा त्या दिवसापासून भरोसा नाही याची कल्पना केव्हाही येतील <laughs> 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 दोन तीन दिवस मी माझ्याच विचारामध्ये हिंडत होतो आणि रस्त्यावरून येताना मी एका मुलीला असं अचानक पाहिलं आणि केवळ तिचं रस्त्यावरचं चालणं चेहऱ्यावरचा शालीन भाव अरे मला प्रथमदर्शनी एखादी व्यक्ती आवडते ना असं वाटून गेलं की येस माझ्या मनात जे चित्र अभिप्रेत आहे माझ्या मुलाची मैत्रीण किंवा खरोखरच कदाचित माझी भावी सून म्हणून बस ते चित्र आणि समोरचं शिल्प यात काहीही फरक नाही आहे अरे अशा एखाद्या मुलीशी जर आमच्या चिरंजीवाने दोस्ती केली मी कशाला नाही म्हणेन तेवढ्या ती मंद पालटकत पुढे आली आपण आभ्याचे वडील ना हा हा म्हणजे बोलत आहे ती पटकन एक पाऊल मागे सरकली तुम्ही घरी त्याला ह्याच नावाने हाक मारता हो नाही हो मला अभिनव अतिशय आवडतं पण काय होतं माहितीये का आमच्या घरी सारखे आमच्या इष्ट इष्टमित्र आणि अनिष्ट मैत्रिणी येतात हेच नाव तोंडामध्ये बसलंय मलाही अभिनव अतिशय आवडतं आणि असं वाटतं की जगातल्या सगळ्या मुलांचं नाव अभयच ठेवावं म्हणजे काय होईल स्वतःच्या नावाप्रमाणे आपण आयुष्यात एकदा तरी वागावं असं त्या मुलांना वाटेल हा आमचा मुलगा नावाप्रमाणे वागतो ना हो हो निर्भयतेने प्रत्येक मुलीला घरी आणतो आणि फक्त परीक्षेला घाबरतो हे उलट घडलं असतं तर किती बरं झालं असतं नाही का पण तिला हा कॉमेंट आवडला नाही तुमचा अभय चांगला आहे अहो खरंच चांगला आहे हो म्हणूनच त्याच्याकडनं पुष्कळ अपेक्षा आहेत होतील ना पुऱ्या तुम्ही असे निराश का होता मी निराश झालो नाही पण उदास आहे हाय उदासही होऊ नका निराशही होऊ नका त्याला सांगा मी भेटले होते म्हणून मी म्हणजे अलका सोनी अलका सोनी निरोप घेऊन गेली खरी पण खरंच मनावर चार पाच दिवस रेंगाळत होती आणि एके एक दिवशी रात्री झोपताना बाईसाहेबांनी विचारलं परवा कोण भेटलो हो हा मी सांगणारच होतो अलका सोहनी तुम्हाला ती बरीच आवडली म्हणे माझ्याशी सरळ बोलणं असं तुका म्हणे सारखं का माझ्याशी काय होतं नाही नाही रस्त्यावरती उभरून वेळ गप्पा चालल्या होत्या तुला कोणी सांगितलं लोकांचं लक्ष असतं अशा वेळेला बाईसाहेब अशा वेळेला जास्त असतं हेही मला माहीत आहे पण आपल्याला सू वा सगळी कामं टाकून सू एवढंच मला सांगत नव्हती आभायला सांगत असताना मी ऐकलं काय सांगत होती ती आभायला म्हणत होती तुझ्या वडिलांना तू तु तात्या म्हणू नकोस ह ते डॅडीच आहे <laughs> मी अंधारात देखील नाडी कुठे ते पाहिलं पाहिजे तिला असं बोलायचं कारण काय सांगते ना ती सांगत होती तुझे डॅडी रस्त्यावरती उभारून पंधरा मिनिटं अलका सोनी बरोबर गुळ काढत होते आणि त्यानंतर बेडरूम मध्ये भयान शांतता पसरली आणि पंधरा मिनिटानंतर नेहमीच परिचयाच आवाज आला काल हो, कानावरती म्हणजे में मेंथलच्या बाटलीचं झाकण काढल्याचा आवाज मी खरंच सांगतो लग्नानंतरच्या पहिल्या आठच रात्री रात्रणीच्या सुगंधाच्या असतात आणि उरलेल्या सगळ्या अमृतांजनाच्या वासाच्या असतात <laughs> <laughs> आणि मी तर भयंकर रेस्टलेस झालो होतो माझं डोकंच आउट झालं होतं की खरोखर ह्या मुलांनी मागच्या पिढीतल्या माणसांबद्दल हेच विचार करायला हवेत का वेगळं काहीही असू शकत नाही कोणत्याही वयाची मुलगी कुठल्याही वयाचा पुरुष दोन माणसं एकत्र आली म्हणजे एकच नातं असतं इतर काही नसतं याला संस्कार म्हणतात याला विचार म्हणतात बरं मी घरातली परिस्थिती तुम्हाला मी काय सांगू चिरंजीव जेव्हा झोपलेले असतात तेव्हा मला कामावर द्यायची वेळ येते आणि मी जेव्हा झोपतो तेव्हा चिरंजीव त्याच्यानंतर घरी येतात आठ दहा दिवस पंधरा दिवस मध्ये कधी निघून जातात कळत नाही एकमेकांचा एकमेकांशी संवाद होत नाही अरे मुळात तुमचं आमचं घर कुटुंब हाम दो आणि हमारे दो इथे येऊन थांबलेलं आहे पण हमारे दो ह्यांची भाषा हाम दोन्ना समजू नये पचका म्हणजे काय चमचा म्हणजे काय भेंडी केली म्हणजे काय सुममध्ये गुल केलं म्हणजे काय गूळ काढणं म्हणजे काय ही सगळी आमची मराठी भाषा आहे शब्दाने जर माणूस जोडला जात असेल तर आज तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये शब्दच फक्त हरवतोय आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी घरामध्ये येत आहेत काय कराल तुम्ही तुमची आमची घरं सुशोभित झाली अनेक घरांना वॉलपेपर्स आले खूपदा मला असं वाटतं की हा जर वॉलपेपर जर खरवडला तर याच्यामागे भिंत तरी सापडणार आहे का घरं इतकी तकलादू व्हायला हवी होती का आपण सगळेजण मिझरेबल होतो ह्याचं कारण बिकॉज मी कन्स्ट्रक्ट वॉल्स इन स्टेट ऑफ ब्रिजेस मला काय हवं आहे मी चिरंजीवांना कधी सांगायचं आणि हे प्रश्न सोडवायचे कसे हे माणसांना प्रश्न सोडवता येतील पहाटे किंवा तरी मला जाग आली यक्षप्रश्न सोडवण्या सोडवण्याकरता यक्षप्रश्नच म्हणजे यक्षच यायला हवा असं मी पुष्करदा म्हणत होतो आणि खरोखरच एक यक्ष माझ्या खोलीमध्ये उभा होता त्याने मला बघितलं मी उठून बसलो त्याने पटकन मला नमस्कार केला मी म्हटलं माझ्या आभेचं रक्षण करशील का तुम्हाला कुणापासून करू मला ते ठरवता येते मी सांगतो किती लोकांपासून रक्षण करायला हवंय आणि तो राक्षस म्हणा यक्ष म्हणा मला पहिल्यांदा आभेच्या कॉलेजमध्ये घेऊन गेला पण कॉलेजमधलं वातावरण मला अक्षरशः बघवत नव्हतो वर्गामध्ये जो काही गोंधळ चालला होता प्राध्यापक आणखी विद्यार्थी यांच्यामध्ये संवादच घडत नव्हता राक्षस मला एका थिएटरपासून घेऊन गेला कॉलेजला दांडी मारून ॲडव्हान्स बुकिंग करता हातातली बाई सुदर्शन चक्रासारखी फिरवत बरीच मुलं तिथे उभी होती राक्षस मला बाल्कनीमध्ये घेऊन गेला बाल्कनी सुद्धा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी गच्च भरलेली होती पण ही मुलगी हा मुलगा हा क्षुद्र भेदभाव कोणाच्याही मनामध्ये आला <laughs> हातामध्ये हात गुंफलेले होते ज्या विद्यार्थ्यांचा आणखीन धाडस होत होतं ते विद्यार्थी आणखीन काही काही प्रकार करत होते पडद्यावर <laughs> <सा बगुंद आधियन्स laughs> <होते हैं। laughs> तर ह्याच्यापेक्षा कॉम्पिटिशन चाललेली होती अरे मला पत्ता लागे ना की ऑडियन्सचं बघून पडद्यावरची माणसं करतात का पडद्यावरच बघून ऑडियन्स करतात राक्षस मला बाहेर घेऊन आला तर फॉयरमध्ये अनेक माणसं एकाच रंगाचा सूट घालून उभी होती म्हटलं बाबा हे लोक कोण आहेत तुम्हाला सांगतो हेच ते फायनान्सर्स प्रोड्युसर्स डिस्ट्रीब्युटर्स आणि डायरेक्टर्स तुझ्या मुलावरती संस्कार होत आहेत ते ह्या माणसांचे होत आहेत तुझा आवाज तुझ्या मुलापर्यंत पोचत नाही याचं कारण यांचाच आवाज इतका मोठा झालेला आहे बरं पूर्वी एक छान होतं रे हा जो सगळा बाजार होता ना हा आपण उमऱ्याच्या बाहेर ठेवलेला होता आणि आपण ठरवत होतो ह्या बाजारात आपण पाऊल टाकायचं की नाही आता व्हिडिओच्या निमित्ताने तो बाजार आपण आपल्या बैठकीच्या खोलीमध्ये आणून ठेवलेला आहे आणि घराच्या लोकांचा आवाज बंद होईल एवढा या यंत्राचा आवाज वाढलेला आहे सांग तुझा आक्रोश तुझ्या मुलापर्यंत पोचणार कधी बरं एकीकडे सगळी आधुनिक यंत्रसामुग्री इतके वर्ष झाली कॅसेटचा शोधून एका तरी विद्यार्थ्याने प्राध्यापकांचं कॉलेजला एकीकडे ते ठिकठिकाणी उघडलेले ब्युटी पार्लर्स जिथे बाई दर्शनीय ठरायच्या ऐवजी प्रदर्शनीय ठरती आणि त्यातून जर तुझा मुलगा कुठेतरी कॉन्सन्ट्रेशन करून जर अभ्यास करणार असेल तर दिल्लीमध्ये अनेक अंगठेबहादर शिक्षण तज्ज्ञ बसलेले आहेत ते दरवर्षी एक वेगळा प्रयोग करतायत शिक्षणामध्ये आणि पिढीच्या पिढी बर्बाद करतायत लक्षात ठेव तुझं भांडण तुझ्या मुलाच्या विरुद्ध नाही आहे वन व्हर्सेस द सोसायटी अशी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये एका माणसाचा पराभवच होणार आहे तुम्ही सगळे विचारवंत जर एकत्र आलात तर काहीतरी घडू शकेल राक्षस एवढं सांगून निघून गेला हो म्हटलं विचारवंतांना एकत्र आणायचं <laughs> अरे मग त्याला महाराष्ट्र का म्हणायचं आमच्याकडे ऑल लीडर्स नो फॉलोअर्स अशी परिस्थिती आहे राक्षसाने आणि यक्षानेवाला अनेक काही काही गोष्टी सांगितल्या तुमचं कुटुंब छोटं झालेलं आहे घरातल्या म्हाताऱ्या माणसांनी तुम्ही हकालपट्टी केलीत म्हणजे गरीबी हटवणे गरीबी हटली नाही पण हमदो आणि हमारे दो या मंत्राने म्हातारी माणसं मात्र निघून गेली अरे ही म्हातारी माणसं ट्रान्झिस्टरसारखी होती रे ती पोरांच्या वाटोपाठ वाट वाट खोल्या खोल्यातनं हिंडायची राम रक्षा मनाचे श्लोक पोरांना ऐकवायची ही सगळी माणसं दूर गेली आता तुम्ही संवाद कुठल्या भाषेत तुमच्या मुलाशी मांडणार कारण तुमची भाषाच एक राहिलेली नाही तुम्ही शब्दच हरवलेली माणसात तेव्हा पहिल्यांदा दोस्ती शब्दात करा मग सगळं जग जवळ येतं की नाही बघा असं काय काय मी ऐकलो का तर डोक्यामध्ये वारं फिरत होतं आणि याच मनस्थितीमध्ये एका मित्राचं पत्र आलं त्याने पाच स्टुडंट्सचं गॅदरिंग ठेवलं होतं तर आम्ही सगळे पाच स्टुडंट्स भेटून भेटून किती पंचवीस तीस वर्षानंतर आम्ही एका एकमेकांना भेटत होतो असाच एक छोटासा हॉल घेतलेला होता पण मित्राने व्यवस्था फार चांगली ठेवली होती हॉलमध्ये प्रवेश केल्याबरोबर मायक्रोफोन हातामध्ये घ्यायचा स्वतःची नव्याने माहिती करून द्यायची मी कोण काय किती शिकलो कुठल्या चुका प्रकाशामध्ये न आल्यामुळे यशस्वी ठरलो <laughs> हे मोकळेपणाने सांगायचं त्याप्रमाणे प्रत्येकाने आपापली ओळख करून दिली गंमत <laughs> म्हणजे इतक्या वर्षानंतर आम्ही एकमेकांना भेटत होतो अरे त्यातल्या काही व्यक्तींकडे बघून असं वाटलं हो चालली असती ही सुद्धा आणि काही व्यक्तींकडे पाहिल्यानंतर सुटलो बरं झालं बरं झालं तेव्हा शब्द नाही टाकला असाही विचार मनामध्ये आला कारण अशीच एक सुटलेली व्यक्ती त्यावेळेला हॉलमध्ये आली ती आली ती सरळ मायक्रोफोनकडे गेली मित्रांनो ओळखलत का मी यमुना आणि आम्ही पाहत राहिलो परमनंट काळा कलर गॅरंटीड फास्ट त्याहीपेक्षा सुटलेला देह हो। म्हणजे दे मला असं वाटलं की तिला काहीतरी पण नाही एखादं गलपती आवं ना तशी ती शिडं फडकवीत फडकवीत स्टेजवरती आली आणि मोकळेपणाने मी तुमची मैत्रीण यमुना अर्थात तुम्ही कसं मैत्रीण मानाल लहानपणी तुम्ही कुणीच मला मैत्रीण मानलेलं नव्हतं मी खूप रडायची आईवडिलांना छळायची पण या काळ्या रंगामुळे यमुना हे नाव मला लहानपणी शोभत होतं पण आता हे नाव मला जास्त शोभत आहे कारण पावसाळ्यामध्ये जसं यमुनेचं पात्र अफाट वाढतं तशी मी वाढलेली असल्यामुळे हे नाव मला ह्या वयात जास्त शोभत आहे मी पुष्कळ शिकले कारण काय होतं की सुंदर मुलींच्या मागे मित्रांचा ससेमेरा असल्यामुळे त्यांना अभ्यास करण्याकरता एकांत मिळत नाही मला काय हो एकांतच एकांत एकाचा अंत होईल एवढा एकांत मग काय शिकत राहिले बरं आता प्रश्न असा पडला की आमचं सगळं मायनस मायनस फक्त शरीर सरप्लस आपलं लग्न कसं होणार पण शेवटी मलाही पत्करणारा एक जण होता आणि माझ्या आधी जन्माला आला होता त्या योजनेवरती माझा विश्वास होताच मी त्यांना पहिल्यांदा माझा आपला फोटो पाठवून दिला हा की बाबा फोटो बघा फोटोलाच नकार द्या मला नकार ऐवजी पण आमचं ते आवाढ फोटोतला देह बघितला त्यांच्या कुठल्या तरी मित्रांनी विचारलं की अरे तुझ्या भावी जी तुझी बायको आहे तिच्या पाठी कोण बसलाय तर त्यांनी नाही तिसरी बायकोच <laughs> बरं नंतर मी म्हटलं की यांना माझा काळा रंग तरी दिसला की नाही नंतर कळलं की हे कलर ब्लाइंड आहेत तर त्यांनी मला का पत्करलं हे त्यांना विचारा त्यांचं कारण वेगळं असेल आणि अतिशय हँडसम माणूस खऱ्या अर्थाने नमवी पहा भूमी हा चालताना वर्णन करतो असा एक आवाज मस्त माणूस समोरून राहिला आमची नजरबंदी झाली आणि यमुना मोकळेपणाने बोलत होती की त्यांनी मला का पत्तरलं त्यांना विचारा त्यांचं कारण वेगळं असेल मला विचाराल तर मी इतकंच सांगेन जाती की जातीच्या सुंदरांना काहीही शोभतं मग माझ्यासारखी बायकोही शोभायला हरकत यमुना खाली उतरल्याबरोबर मी पुढे गेलो त्याला सेकंड केला काय फॅन्टॅस्टिक बोलतेस गं हे बघ लहानपणापासून मी असंच बोलत आले तेव्हा कुणी ऐकलं नाही आणि मग अर्धा एक तास आमच्या दिल खुलास गप्पा झाल्या माझं एकूण सगळं तिने बोलणं चालणं वागणं ओळखलं आणि आम्हाला तिने जोखलं ते काय वेळ तू असं म्हटलं असा म्हणजे कसा म्हणजे असा म्हणजे कसा काय खिशामध्ये तिकीट असताना तिकीट नसल्यासारखा <laughs> यमुना मला असंच घाबरून घाबरून जगायची सवय काही नाही तुझा एकदा ब्रेन वॉश केला पाहिजे तू एकदा मला भेटायला तुझ्या फारच जगाबद्दल स्वतःबद्दल वेगळ्या कल्पना दिसतात कधी भेटतोस बोल या गुरुवारी कुठे खैबरमध्ये मी यमुनेची अपॉइंटमेंट घेतली मी बायकोची आणखी यमुनेची मुद्दा मोळ करून दिली कारण त्यात काहीच धोका नव्हता <laughs> आणि तरी यमुनेशी मी एकटी म्हणजे मला ती एकटीच भेटायला हवी होती कारण अगदी साध आहे संवाद हा दोनच माणसांचा असतो त्यात तिसरा आला की त्याच्या गप्पा होतात आम्ही खैबरमध्ये गेलो हॉटेलमधली माणसं मी काय अवाढव्य बाईला घेऊन आलोय या नजरेने बघायला लागली पण खरं सांगू एकदा पन्नासी उलटली ना की सगळीकडे सौंदर्याचा साक्षात्कार व्हायला लागतो कारण वेगळे हो पन्नाशी उलटली की मरणाची चाहूल जवळजवळ यायला लागते आणि मग आपण आयुष्यातलं सौंदर्य शोधायला लागतो अतराची बाटली संपत आली म्हणजेच बाटली जास्त जपायची असते तसं होतं आणि मला तर यमुनेशी खूप वेगळ्या गोष्टी बोलायच्या होत्या मला ज्या विषयाचं टेन्शन होतं की खरोखर या ज्याला आपण जनरेशन गॅप म्हणतो दोन पिढ्यांच्यामध्ये जनरेशन गॅप असते याबद्दल वादच नाही कुणी नाकारलेला आहे पण विचार असा पडतो की मी आणखी माझे वडील यांच्यामध्ये जेवढं अंतर नव्हतं त्याच्या कितीतरी पटीने मी आणखी माझा मुलगा याच्यामध्ये हे अंतर पडला आहे हा कशाचा महिमा काळाचा मी बेचेन झालो होतो मला यमुनिशी ह्याच पॉईंटवरती बोलायचं होतं आणि मी पोटतिडिकेने हे सगळं असं बोलत होतो ती शांत होती ओ तिणली हे बघ हे लाईफ आहे तुला थोडक्यात मी सांगू का काय करायचं आपलं सगळं आत्तापर्यंतचं भूतकाळातलं आयुष्य हे एखादी फ्रेम लावतात ना भिंतीवर तसं भिंतीवर लावायचं आणि आपण त्याच्याकडे स्पेक्टेटर म्हणून लांबून पाहायचो आणि ही कला कल्टिवेट करावीच लागेल तुला सुटका नाही आहे अगं पण यमुना तरी देखील मला हे बघ उगेच आवाज करू नकोस माझ्या घरी काही वेगळी परिस्थिती आहे का अरे लहानपणी मी माझ्या आईवडिलांच्या गाद्या काढल्या आणि आता मोठेपणी मी माझ्या मुलींच्या गाद्या काढते तुझी आणि माझी पिढी गाद्या काढणाऱ्यांचीच आहे मी असं बोलत होतो तर नेमकं त्याच हॉटेलमध्ये झेंटू सू नू मू सगळ्या बाराखड्या तिथे आल्या हो। मी ओळख करून दिली ही तुमची यमुना मावशी चिरंजीवांनी नमस्कार केला आणि दुसऱ्या क्षणी ते म्हणले डॅडी पण वी आर बिझी आणि सगळी पोरं फॅमिली रूममध्ये गेली ही मंडळी बिझी आम्ही रिकाम दे ना <laughs> आणि मी यमुनिशी हे असंच काहीतरी बोलत राहिलो मध्ये काहीतरी पंधरा वीस दिवस गेले असाच कुठला तरी एक दिवस कामावरून मी आलेलो भयंकर तक, -तक संध्याकाळची वेळ अनेक मनाविरुद्ध गोष्टी घडलेल्या सगळं स्वास्थ्य उडवून जाईल अशा संबंध दिवस गेलेला बाईसाहेब कुठेतरी गेल्या होत्या घर जरा शांत होतं जरा रिलॅक्स व्हायचं म्हणून पलंगावरती आडवा पडलो तर चिरंजीव धापा टाकत आलं हे टॅडी पाहुणे वाटेल तेव्हा पाहुणे येतात मी चिडून उठून बसलो खरा पण खरंच सांगू समोरून जिन्यातून येताना मी त्या बाईला पाहिलं आणि माझा राग माझा कंटाळा माझी माझा माझे वैताग तक तक सगळं कुठच्या कुठे गेलो समोरून बाई म्हणजे काय साक्षात काव्य हो बघा सौंदर्याची जर तुलना करायची वेळ आली की आपण पहिल्यांदा काव्य असंच म्हणतो एखादी देखणी बाई पाहिल्यानंतर आपण असं म्हणतो काय का, प्रवास वर्णन होतं ती बाई म्हणजे <laughs> तिच्यापर्यंत प्रवास व्हावा अशा वर्णनाची असली तरी नाही काव्य <laughs> चिरंजीवांनी ओळख करून दिली ही सूची आई तुम्ही जरा गप्पा गोष्टी करा मी दोन मिनिटात आलो आणि मित्राला घेऊन चिरंजीव आतल्या खोलीमध्ये गेले आणि मग मी विचारात पडलो की पंचसुखन्यांपैकी कुठल्या सूची आई बरं हिचं माझ्याकडे काम काय निघालं घाबरलो की बाबतीत प्रकरण फार पुढे गेलाय की काय ही बाई सांगायची मी हॉल ठरवायला आले म्हणून बरं काय होतं की संध्याकाळच्या वेळेला समजा आपल्या बाई साहेब घरामध्ये नाहीयेत आणि अशी एखादी देखणी बाई जर भेटायला आली बरं वाटतो पण किती वेळ पाच मिनिटं अ सहाव्या मिनिटाला या देखण्या देखण्या बायका कुठेतरी पावती पुस्तक काढतात कोणत्या <laughs> तरी गावात देवळाचा उद्धार आपल्याला स्टेटस करता पंचवीस रुपये काढून द्यावे लागतात थँक्स म्हणत बाईसाहेब निघून जातात स्वप्न आणि सत्य ह्यातला फरक एका क्षणामध्ये समजतो हातातली आहे सत्य जे उतरून गेलं ते स्वप्न हो <laughs> आणि मी चिरंजीवांना विचारायला गेलो की ह्या बाईशी मी काय बोलणार मला तू अगोदर सांगितलं काही नाही म्हणून आतल्या पॅसेजमध्ये गेलो तर बेडरूम मधला डायलॉग आमच्या कानावरती आला आय ला परवा डॅडीने लाजली यार फोर्ट मध्ये एका निशान हॉटेलात काय एका वाढव्य बाईला घेऊन बसले होते बरं आम्ही नेमके जिथे कडमडलो ऊस दिन डॅडी का पचका पचका व्हायचं कारण अरे आम्ही तिथे जाऊ त्यांना कल्पना नाही ना बरं आम्हाला ओळख करून दिली त्या बाईची पण मी काय म्हणतोय तुम्हाला बाईला घेऊन हॉटेलमध्ये जायचंय फॅमिली रूम मध्ये बसा उडावर डॅडीनच त्या बाईचं तसं काही नसेल तर नसेल असेल गॉड नोज पण ओळख करून देताना काय म्हणली माहिती आहे का ही तुमची यमुना मावशी यमुना आत्या असं नाही म्हणाले अरे पण त्या बाईला मी बघितलं आणि त्या दिवसापासून माझी कवटी आऊटच झाली का रे का अरे काय हवा का ढवे बाई होती आणि त्या दिवसापासून मला वाटायला लागलं की आता आपण डॅडीं करता काहीतरी केलं पाहिजे आणि तेवढ्या करता आज मुद्दाम सूच आईला घेऊन आलं आणि डॅडींना सांगणार आहे की चाळीसशी उलटल्यावर बाई किती देखणी असू शकते हे सूच आईकडे बघा आणि ट्राय टू इम्प्रूव्ह युअर चॉईस <laughs> त्या क्षणी मला समजलं की यमुना म्हणते इथ फॅक्ट ऑफ लाईफ आमची पिढी खरोखरच गाद्या काढणाऱ्यांची किंवा फ्लॅटमध्ये मधल्या पॅसेजमध्ये फ्लॅटली उभं राहणाऱ्यांची माझी अवस्था कशी झाली होती म्हणून सांगू अरे दोन थेंब जमिनीवर टाकून मेणबत्ती जशी उभी करतात तसा मी पाय चिकटलेले सगळा देह मेण्यासारखा थिजलेला आणि डोकं मात्र ज्योतीसारखं विचारांनी पेटलेलं